एक राजकीय प्रश्न आहे साहेब.
राजकीय नको आज, काय सगळं.
नाही नाही, एकंदरीत राजकीय अं, साहेब बघायला गेलं महाराष्ट्रात तुम्ही नाराज असल्याची चर्चा आहे, मात्र प्रत्यक्षात बघायला गेलं तर तुम्ही विकास कामासंदर्भात
हा मग तेच ना, कोण काय बोलतंय आता हे सगळं तुमच्या तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे. मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे. मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल, या भागामध्ये फिरावं लागेल, बरोबर ना. अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया. आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गावं याच्यात अंतर्भूत आहेत, दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे. त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण होईल आणि त्यासाठी जे एफर्ट्स घ्यायचे आहेत ते इथला मी भूमिपुत्र म्हणून मला घ्यावे लागतील.
एक छोटासा प्रश्न आहे, रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत पालकमंत्रीबाबत त्याला स्थगिती देण्यात आली आहे. खरं तर तुम्ही त्या ठिकाणी आपण म्हणजे उमेदवार आपलेच इच्छुक होते याबाबत चर्चा होती, गोगावले असतील.
होईल, त्याच्यावर मार्ग निघेल. आता काही काळजी करू नका. बघा, तुम्हाला सगळ्या जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी तुमच्या चिंता प्रश्न आपाप सुटतायत की नाही. काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल, तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच म्हणता ना स्थगिती दिली, त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल.
तुम्ही गावी आले का प्रश्न सुटतात असं म्हणायचं.
गावी मला इथे बघा एवढा लाखो लोकांना, शेवटी बघा माझी जबाबदारी काय, माझा एकच उद्देश आहे या भागाचा कायापालट करणे, संपूर्ण विकास करणे. महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी, वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच. म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलंय की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचं सगळं तुम्ही पाहणी करा, व्हिजिट करा. काही ठिकाणी आम्ही जाऊ, काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील, आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी. आणि म्हणून या भागाचा विकास करणं, कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास, इथली संस्कृती जोपासणं, वाढवणं हा देखील उद्देश आहे.
शेवटचा प्रश्न, महायुतीच्या मध्ये पक्षांमध्ये कोणतीही आलबेल किंवा नाराजी असं नाही असं म्हणायचे का तुम्ही? कारण आता जे काही नाराजी
तुम्हाला काही असं, तुम्हाला का प्रश्न पडतो? तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून, तुम्हाला तिकीट वाटपापासून पण सगळे प्रश्न सुटत गेले आहे की नाही? मंत्रिमंडळापासून ते सुटले, आता पालकमंत्रीपासून ते सुटले.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून बोलताना.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय, म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, आम्ही, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू. धन्यवाद.
तर महायुतीमधील तिन्ही वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाल्यानंतरच रायगड नाशिक पालकमंत्रीपदावरती मुख्यमंत्र्यांकडून यादी जाहीर करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय आणि यावरती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde दरेगावमध्ये सध्या आहेत आणि महायुतीच्या तिन्ही नेत्यांबरोबर चर्चा झालेली आहे. चर्चेनंतर रायगड नाशिक पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली का असाही प्रश्न निर्माण झालाय. मुख्यमंत्री सध्या परदेशामध्ये असल्यानंतर यावरती त्यानंतर तोडगा काढला जाणार आहे. सध्या मुख्यमंत्री परदेशामध्ये आहेत आणि त्यामुळे त्यावरती नंतर तोडगा निघेल.